मी डॉ.राखी आपल्याला शनिवारी काय करायचं आहे हे सांगण्यासाठी आलेली आहे. शनिवार हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि खूप अशा ग्रहांसाठी आहे जे ग्रह अगदी खूप म्हणजे आनंद प्रकट करणार त्याच्यामध्ये आहे. कर्क राशी आहे, मीन राशी आहे, वृश्चिक राशी आहे आणि इतर ग्रहांनाही त्या सगळ्या राशींचा फायदा होणार आहे. कर्क राशीमधून आणि मीन राशीमध्ये शनी बाहेर पडतोय, त्यांची धैया कमी होते, त्यांची धैयेतून बाहेर पडतं आहे. अशा सगळ्या याच्यातून आपला ग्रहांना आनंद मिळतो आहे. आणि शनी अमावस्या असल्यामुळे मी काल सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक शेणी आणायची होती, त्याच्यावर कोळसा ठेवायचा आहे. लवंग, दालचिनी, काळी मिरी, तेजपत्ता, धूप आणि त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि ती पेटवायची आहे. ती चांगली धगधगली की तर थोडं अजून ओम ओम स्वाहा ओम स्वाहा करून 5 ते 5 वेळा तूप घालत राहायचं. आणि ते झाल्यानंतर तुम्ही ती शेणी एका ताटामध्ये वगैरे घ्यायची, हातात पटकन उचलू नका. आणि ती हे देवाच्या समोर, तुमचा देव्हारा असेल तिथल्या समोर घेऊन हे सगळं करायचं आहे. आणि ओम भगवती माता, तुळजा भवानी, कुलस्वामिनी, गणेश, ओम नमः शिवाय, हनुमंताय, सगळ्या देवांना ती तशी धूप दाखवून तुम्ही तुमची पूर्ण घरामध्ये तुमच्या किचनपासून तर तुमच्या सगळ्या बेडरूम, बाथरूमच्या दरवाज्यातून, बाथरूमच्या आतमध्ये नव्हे, सगळीकडून अशी कोणा कोपऱ्यांमधून ती धूप दाखवून तुम्ही ती घराच्या बाहेर आणायची आणि तुमच्या घराच्या दाराला चांगली 7 वेळा ती वरतून खालतून ओवाळून घ्यायची आणि ती बाहेर तशीच ठेवायची थंड होईपर्यंत. ते थंड झाली एकदम, जर रात्रभर तुम्हाला बाहेरच ठेवता आली तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी ती नेऊन तुम्ही तुमच्या इथे कुठे पाण्याचं असेल तलाव, नदी किंवा काही विहीर, तिथे स्वाहा करा. नाही झालं तर एखाद्या झाडाखाली तुम्ही ते सोडून द्या, ठेवून द्या. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घराची नजर काढायची आहे आणि ती पण आपल्या शेणीवर काढायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कारण अमावस्या ही शनी अमावस्या आलेली आहे, खूप चांगला हे आहे आणि आपल्या अडापिडा सगळी बाहेर आली. कारण दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेला लवकर आपल्याला उठून, ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला आपल्या गुढीपाडवा साजरा करायचा आहे आणि त्याच्यामुळे घरातली सगळी दरिद्रता बाहेर काढण्यासाठी हा उपाय आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मीठ आणि मोहरी याच्याने सुद्धा नजर काढू शकता. नारळ पण सांगितला होता, तोही नारळ पूर्ण घरावर तुम्ही घरातल्या माणसावर म्हणजे तुमच्या परिवारावरून सगळ्यांवरून उतरवायचा आणि घरात कोण आजारी असेल ना त्यांच्यावरून पण उतरवायचा आणि 3 रस्त्यावर किंवा 4 रस्त्यावर जाऊन तो जोरात फोडून यायचा रात्री. अमावस्याला तुम्ही न विसरता नारळ तुमचा वाढवलात तर तुमच्या घरामधली असलेली दरिद्रता आणि म्हणजे रोगराई, दारिद्रता दूर होते. अशा प्रकारे उद्याचा म्हणजे आजचा शनिवार तुम्हाला करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी द्यायचे, तिथे दिवा लावायचा आहे, न विसरता तुळशीच्या इथे दिवा लावायचा आहे. तुमच्या घराच्या दाराच्या डाव्या बाजूला चारमुखी दिवा लावायचा आहे. घरामध्ये मीठ घालून तुम्ही लादी पुसायची आहे, मीठ घालून तुम्ही आंघोळ करायची आहे. काळे तीळ हनुमंताला आणि शनिदेवाला द्यायचे आणि शनी शनी आहे नमोचा 11 वेळा जाप करायचा आहे, 108 वेळा जाप करायचा आहे, जसं तुम्हाला जमेल तसं. त्याचप्रमाणे बजरंग बाण, शनी स्तोत्र, मारुती स्तोत्र, परत हनुमान चालीसा, ओम नमो शिवाय 108 वेळा. शंकरावर सुद्धा तुम्ही काळे तीळ आणि 11 लवंग आपल्यावर स्वतःहून उतरवून तुम्ही त्या शंकराच्या पिंडीवर देवळामध्ये केलात तरी चालेल. अशा प्रकारे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी उद्या करायच्या आहेत. परंतु आपला हे जे पण हिंदू कॅलेंडरचं वर्ष आहे हे संपत आहे आणि आपल्याला खूप चांगल्या नवीन वर्षामध्ये जायचं आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी अगदी प्रयत्न करा की अशा प्रकारे उपाय करून तुमच्या घरातली अडापिडा, दारिद्रता मुलांवरून सुद्धा काढून टाका आणि शनिवार साजरा करा. Shree Swami Samarth.